सर्वपित्री अमावस्या, ज्याला महालय अमावस्या असेही म्हणतात, हे श्राद्ध पक्षातील शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या दिवसांपैकी एक आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी एका विशिष्ट पितरांसाठी श्राद्ध केले जाते. परंतु ज्याला पितरांच्या मृत्यूची विशिष्ट तारीख ठाऊक नाही किंवा वर्षभर श्राद्ध करण्यासाठी संधी मिळाली नाही, त्यांनी या दिवशी श्राद्ध विधी करून पितरांना शांती प्रदान करण्याचे महत्त्व आहे. हिंदू धर्मानुसार मृत्यूनंतर आत्मा आपल्या पुढील प्रवासावर जातो. त्या आत्म्याला शांती आणि मुक्ती मिळावी म्हणून पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करणे आवश्यक आहे. सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या तृप्तीसाठी विशेष महत्त्व दिले जाते. ही अमावस्या पितरांना अर्पण करण्यासाठी अंतिम दिन असल्याने या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान पितरांना तृप्त करतात असे मानले जाते. महाभारतामध्ये वर्णन केलेल्या एका पौराणिक कथेप्रमाणे कर्णाने मृत्यूनंतर स्वर्गात प्रवेश केला, परंतु त्याला अन्नाऐवजी सोनं आणि रत्न दिले गेले. जेव्हा त्याने देवाला विचारले की त्याला अन्न का मिळत नाही, तेव्हा देवांनी उत्तर दिले की त्याने आपल्या आयुष्यात आपल्या पितरांसाठी अन्नदान केले नव्हतं. कर्णाला याची जाणीव झाली की त्याने आयुष्यभर दानधर्म केले, परंतु त्याने आपल्या पितरांना अन्न अर्पण केलं नव्हतं. त्यानंतर कर्णाने यमदेवाकडे विनंती केली की त्याला पृथ्वीतलावर परत जाऊन आपल्या पितरांना श्राद्ध करण्याची संधी द्यावी. यमदेवाने कर्णाला सोळा दिवस पृथ्वीतलावर परत पाठवले आणि त्यावेळी कर्णाने आपल्या पितरांसाठी श्राद्ध आणि अन्नदान केले. हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. यामध्ये सर्वपित्री अमावस्या हा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. श्राद्धविधी हे पितरांना दिलेल्या श्रद्धांजलीचे प्रतीक आहे. या विधीमध्ये पितरांना अन्न आणि पाणी अर्पण केले जाते, ज्यामुळे त्यांना शांती आणि तृप्ती मिळते. असे मानले जाते की या विधीमुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबात आनंद, समृद्धी आणि स्वास्थ्य येते. हिंदू धर्मानुसार प्रत्येक व्यक्तीने तीन प्रकारचे ऋण फेडणे आवश्यक आहे: देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. पितृऋण म्हणजे आपल्या पितरांचे आपल्यावर असलेले ऋण. पितरांनी आपल्याला जन्म दिला, सांभाळ केला आणि जीवनाचे धडे दिले. त्यांच्या या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि त्यांना शांती प्राप्त व्हावी म्हणून श्राद्ध विधी केले जातात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी श्राद्धाचे पालन करणे आवश्यक आहे. सर्वपित्री अमावस्या हे असेच एक दिवस आहे.
जिथे आपण आपल्या कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करू शकतो, अगदी त्यांचे मृत्युदिन ठाऊक नसल्यासही. या दिवशी श्राद्धविधी करण्यासाठी प्रामुख्याने खालील गोष्टी कराव्यात. तर्पण, गंगाजल, दूध, तिळाचे पाणी आणि पवित्र मंत्राच्या साहाय्याने पितरांना अर्पण करणे. पिंडदान, मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी तीळ, तांदूळ, जवस आणि पाण्याने पिंड तयार करून त्यांचे अर्पण करणे. अन्नदान, गरीब आणि ब्राह्मणांना अन्नदान करणे, त्यामुळे पितरांना प्रसन्नता प्राप्त होते. आजच्या काळातही सर्वपित्री अमावस्या हिंदू कुटुंबामध्ये श्रद्धेने साजरी केली जाते. पितरांचे ऋण फेडण्याची ही संधी असल्याने अनेक लोक या दिवशी पिंडदान आणि तर्पण विधी करतात. तसेच कुटुंबातील वृद्ध लोक आणि पंडितांच्या मार्गदर्शनानुसार धार्मिक विधी पार पाडले जातात. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.